मनाचा मोठेपणा दाखवून जेव्हा आपण पुढे सरकतो तेव्हा परिवार तयार होतो आणि या परिवारामध्ये कुठल्याही जाती धर्मावर भेदभाव केला जाणार नाही. आपण सगळे एक आहोत. हिंदू मुसलमान एक आहे, दलित मराठा एक आहे. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा जाती आणि धर्माचं विष कोणी कालवायचा प्रयत्न करेल तेव्हा तेव्हा माझ्यासारख्या माणसाचा पण पराभव होईल. एवढं काम केलं, दहा हजार कोटी रुपयाचे रस्ते केले, पण फक्त माझ्या निवडणुकीमध्ये मतदान झालं ते जातीवर धर्मावर, म्हणून सुजय विखेचा पराभव झाला. जर विकास निकष असेल आणि विकासाच्या आधारावर जर मतदान असेल तर महाराष्ट्रामध्ये कोणामध्ये दम नाही सुजय विखेला पाडून दाखवा, एवढं काम आपण करून दाखवू शकतो. पण दुर्दैवी बाब, अचानक मतदान या जातीचं या धर्माचं हे सगळं करू नका. आज लाडक्या बहिणींना पैसे देताना जाती धर्म विचारला नाही, आज महिला बचत गटांना पिठाची गिरणी देताना जाती धर्म विचारला नाही. मग जर आम्ही काम करत असताना जाती धर्म विचारत नसो तर मग मतदान टाकताना जाती धर्म कशाला? हे लोक कोणाचेच नाही. इथं फक्त एक जात एकच धर्म, की आपण गरीब आहोत, बेरोजगार आहोत, आम्हाला नोकरी द्या, विषय संपला. परत दुसरी कुठलीही गोष्टीवर चर्चा इथं होता कामा नये. बाकी हे जे भाषण करून गेले ते परत तुम्हाला सापडणार नाहीत. असे अनेक तीस वर्षामध्ये नवे नवे चेहरे आपण पाहिले, पाहिले का नाही पाहिले? पडल्यानंतर कोणी आलं का परत विचारायला? कोणी येत नाही, कारण की तिकडून पैसे बंद झाले की डिझेल बंद, फिरायचं बंद. परत दोन महिने आले निवडणुकीला तर लगेच सप्ते चालू, दहावे चालू, वर्ष श्राद्ध चालू, कीर्तन चालू, गणपती चालू, परत गणपतींनी वाढदिवस चालू, आणि परत गण आणि परत गणपतींनी घरी बसवलं का काय ते टाळ दिलं ना काय?